ठिकठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी Kolhapur महापालिकेनं 7 ते 8 फूट उंचीची सुमारे 7,000 रोपं आणली आहेत. पण पावसाळा संपत आला तरीही त्यातील सुमारे 3 ते 4 हजार रोपं महावीर उद्यानात पडून आहेत. त्यातील काही रोपं आता मुसळधार पावसात कुजून खराब झाली आहेत, तर काही रोपं अस्ताव्यस्त पडल्यानं ती लावण करण्याजोगी राहिलेली नाहीत. लाखो रुपये खर्चून रोपं आणली खरी, पण महापालिका अधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळे या रोपांची लागणच झालेली नाही. झाडे लावा झाडे जगवा हे घोषवाक्य शासनाकडून वेळोवेळी सांगितलं जातं, पण लाखो रुपये मोजून आणलेली रोपं पडून असल्याचा प्रकार Kolhapur महापालिकेच्या बाबतीत घडलाय. Kolhapur शहरात ठिकठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी महापालिकेनं 7 ते 8 फूट उंचीची वड, पिंपळ, बकुळ, कांचन, बेल, करंज आणि कडुलिंब या जातीची 7,000 रोपं खरेदी केली. 7 ते 8 फूट उंचीची रोपं चांगली वाढतात, त्यामुळं एका रोपाला 400 ते 450 रुपये मोजून 7,000 रोपं जूनच्या शेवटच्या आठवड्यात आणली. पण गेले 3.5 महिने ही रोपं महावीर उद्यानात पडून आहेत. त्यापैकी काही रोपं महापालिकेनं शहराच्या काही भागात लावली. त्यानंतर जुलै महिन्यापर्यंत वृक्षारोपणाचं उद्दिष्ट पूर्ण होणं गरजेचं होतं, पण आज अखेर केवळ 3 ते 3.5 हजार रोपंच लावली आहेत, तर उर्वरित 3 ते 3.5 हजार रोपं महावीर उद्यानात तशीच पडून आहेत. महापालिकेचा नियोजन शून्य कारभार कसा असतो हे यातून पुन्हा एकदा दिसून येतंय. दुसरीकडं निव्वळ फोटोसाठी वृक्षारोपण करायचं, जिओ टॅग करून फोटो वरिष्ठांना पाठवायचा की झालं, अशी मानसिकता अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची आहे. महापालिकेच्या उद्यान विभागाचे अधीक्षक समीर व्याघ्रांबरे यांनी 7,000 रोपं आणली आणि त्यातील 6,500 रोपांची लागण झाल्याचं सांगितलं. पण वस्तुस्थिती बघितली तर सध्या महावीर उद्यानात 3,000 पेक्षा अधिक रोपं पडून असल्याचं दिसून येतंय. त्यातील अनेक रोपं आता कुजून गेली आहेत, तर अनेक रोपं अस्ताव्यस्त पडून खराब झाली आहेत. जनतेच्या कर रूपातून 7 ते 8 लाख रुपये खर्चून आणलेली ही चांगली रोपं अक्षरशः मातीमोल होत असल्यानं वृक्षप्रेमींमधून तीव्र संताप व्यक्त होतोय.
आमची वृक्षप्रेमी संस्था जी आहे ती गेली 10 वर्ष इथे स्वतः विकत आणून सरकारची पण झाडं जी देतं त्या दोन्ही झाडांचं पूर्ण शहरामध्ये लागवड आणि संवर्धनाचं काम करत आहे. आता Kolhapur महानगरपालिकेने जी झाडं आणली आहेत ती जून एंडमध्ये म्हणजे पावसाळा सुरू होऊन झाल्यानंतर आणलेली आहेत आणि आता संपत आलाय तरी पण 3000च्या वर झाडं अशीच पडून आहेत. तर आमची आत्ता तरी विनंती आहे Kolhapur महानगरपालिकेला की सर्वांना एकत्र बोलवावं, कर्मचाऱ्यांना एकत्र आणावं आणि पावसाळा जो जो थोडाफार राहिला आहे त्याच्यामध्ये ही झाडं योग्य ठिकाणी लावून त्यांचं संवर्धन व्हावं ही विनंती.
सध्या पाऊस सुरू आहे, त्यामुळं अजूनही वेळ गेलेली नाही.
Kolhapur महापालिकेनं तातडीनं विविध संस्था संघटनांशी संपर्क साधून व्यापक स्वरूपात वृक्ष लागवड मोहीम हाती घेणं गरजेचं आहे. त्यातून पडून असलेल्या या रोपांचा चांगला विनियोग होऊ शकतो. B न्यूजसाठी कॅमेरामन सुनील ठाणेकरसह विजय कुंभार.